गृहनिर्माण संस्था स्थापन करण्यासाठी इमारतीच्या रहिवाशांकडून 60,000 रुपयांची लाच स्वीकारताना सहकारी संस्था अंबरनाथ विभागाचे सहाय्यक निबंधक वर्ग 2चे चेतन आत्माराम चौधरी आणि कनिष्ठ लिपिक अतिरिक्त कार्यभार सहाय्यक कार्यकारी अधिकारी प्रभारी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था अंबरनाथ वर्ग 3चे विजयसिंग अजबसिंग पाटील या दोघांना सापळा रचून 60,000 रुपयांची लाच घेताना ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार नाव गुपित ठेवण्यात आले आहे. यांनी दिनांक 3 जानेवारी रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे अंबरनाथ सहकारी संस्थेचे सहाय्यक निबंधक चेतन चौधरी व येथील लिपिक विजयसिंह पाटील यांनी आमच्याकडे आमच्या इमारतीची गृहनिर्माण संस्था स्थापन करण्यासाठी 70,000 रुपयांची लाच मागितली आणि यावेळी तडजोडी अंती ही रक्कम 60,000 एवढी झाली. यावेळी ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शिवराज पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक संजय गोविलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक माधवी राजे कुंभार तसेच सापळा पथकातील पोलीस हवालदार रुपेश पाटील, तान्हाजी गायकवाड, महिला पोलीस हवालदार जयश्री पवार, चालक चौधरी या संपूर्ण टीमने नियोजनपूर्वक सापळा रचून 60,000 रुपयांची लाच घेताना संबंधित सहाय्यक निबंधक चेतन चौधरी व लिपिक अजयसिंह पाटील यांना रंगेहात पकडले. या प्रकरणानंतर या दोघांच्या विरोधात बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती माधवी राजे कुंभार यांनी दिली आहे. तर लाच घेणाऱ्या या आणि अशा सरकारी अधिकाऱ्यांवर दंडात्मक कारवाईसोबतच कठोर शासन करण्याची मागणी बदलापूरकर करत आहेत.
मला त्रास झाला म्हणजे मी जवळजवळ सोसायटीने आमच्या अगेन्स्ट बऱ्याचशा गोष्टी चुकीच्या केल्या होत्या. आम्हाला 9 गाळेधारकांना, गार्डन फ्लॅटवाल्यांना 12-12 लाख रुपये पेनल्टी लावली आणि ही पेनल्टी लावल्यावरती आम्ही यांच्याकडे गेलो, यांना दाखवलं की अशी अशी पेनल्टी लावलेली त्यांनी चुकीची, तर आम्हाला ते म्हणाले कोर्टात जावा.
हं. अच्छा.
म्हणजे आपल्यावरती शहानिशा न करता ही लावलेली योग्य आहे अयोग्य आहे. आम्ही म्हटलं तुम्ही यांना कुठल्याही अधिकाऱ्यांनी परवानगी दिलेली नाही, हे कसे काय लावू शकतात 169 ए. आणि तशाच प्रकारचे संपूर्ण कॉम्प्लेक्समध्ये प्रत्येक घराला म्हणजे 556 फ्लॅटमध्ये अनधिकृत असल्याबाबत कुळगाव बदलापूर नगर परिषदेने सगळ्यांना नोटीस दिल्या होत्या.
बरोबर.
तर आमचं म्हणणं होतं लावायचं तर तुम्ही सगळ्या कॉम्प्लेक्सला लावा, पण ते पण त्यांनी ऐकलं ना, सगळं पत्रव्यवहार त्यांना केला होता.
अच्छा.
नंतर त्याच्यामधून 9 कमिटी मेंबरना बरखास्त करण्यात आलं होतं. बरखास्त केल्यावर त्या कमिटी मेंबरने सहाय्यक निबंधक कोकण मोहनला अपील केलं, तिथलंही त्यांचं अपील फेटाळलं गेलं. नंतर त्यांनी मिनिस्टरकडे अपील केलं, दिलीप वळसे पाटील मिनिस्टर होते तिथे, तिथेही सुनावणी झाली, परंतु बराच वेळ निकाल लागत नव्हता. म्हणून आम्ही मध्यस्थीमार्फत आम्हाला कळलं की अरे एक दुर्दैव त्यांचं आमचं की आम्ही त्यावेळेला अँटी करप्शनला कळवलं नाही, नाही तर मिनिस्टर आणि त्यांचे PA पण जाळ्यात सापडले असते.
बरोबर.
ही घटना होती, परंतु आम्ही नाही केलं ते. आणि हे आज एका दुसऱ्या प्रकरणात अडकलेत. आज 154 ब 8 खाली यांनी कमिटीला बरखास्त करणं गरजेचं होतं, पण गेल्या जवळजवळ 6 महिन्यापासून आमचा पत्रव्यवहार तसाच दाबून ठेवला. नागरिकाची सनद त्यांना मी लावायला लावली, त्यांनी नागरिकाची सनद मग एका छोट्या ह्याच्यात लावली मुद्दाम, आणि पोलिसांची कारवाई ही मोठ्या ह्याच्यात लावली की नागरिकांनी तिथे येऊ नये कार्यालयात. आणि त्यांचं किती काय म्हणतात त्याला वाट बघण्याची त्यांची जी काही सहनशक्ती आहे ती संपल्यावर पण त्यांनी काय करू नये यासाठी हे पोलिसांची भीती लावलेली होती. आणि मी महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेचा बदलापूर शहर संघटक आहे, असं असून माझ्यासारख्याला ही वागणूक मिळते तर बाकीच्यांचा तुम्ही विचार करा. मी त्यांच्याकडे RTI टाकला की किती सोसायटी आहेत ही माहिती द्या, ती मला माहिती दिलेली नाही. म्हणजे अशा तऱ्हेने प्रत्येक गोष्टीला टाळाटाळ करायची. आणि विजय सिंग हे त्यांचे असिस्टंट होते, तेच संपूर्ण गाईड करायचे. साहेब तर जे पूर्वी जिथून आले चेतन चौधरी म्हाडातून, ते ऐकवतं की तिथेही 40 कोटीचा घोटाळा झाल्याची बातमी ऐकिवात आहे आणि तीच अधिकारी इथे आले होते.
हं. अरे बापरे!
आणि अशा तऱ्हेने यांनी एक वर्षात, एक वर्ष होईल त्यांना हे जी गडबड चालली होती, यांना देवाने न्याय दिला कुठेतरी, आमच्या हाय कुठेतरी लागल्या. कारण आधी ओमकृष्ण हाईटमध्ये माझा एक मित्र आहे संजय किंदळे, अक्षरशः त्याच्या तक्रारी न घेतल्यामुळे त्याच्या आईने हाय खाऊन तिचा जीव गेला आणि तिच्यावरती पोलीस स्टेशनने पण नाही काही केलं, कुळगाव बदलापूर नगर परिषदेने पण काही केलं नाही आणि सहाय्यक निबंधकांनी काहीच केलं नाही तक्रारींना. आता त्या सगळ्यांवरती हायकोर्टामध्ये तो केस टाकण्याच्या मनस्थितीत आहे. म्हणजे सामान्य माणसांनी करायचं काय?
बरोबर.
त्यांच्यावरती हे एवढी कार्यालयं नेमलेली आहेत शासनाने, पण त्यांच्यावरती यांनी असाच अन्याय करायचा खूप चुकीचं आहे ताई. आता आम्ही मनसे आमची मराठी माणसासाठी काम करते आणि मराठी अधिकारी सापडले तर आम्हाला सुरुवातीला दुःख झालं की मराठी माणसाच्या सोबत असं होऊ नये, परंतु त्यांची जो अति हव्या, आज तुम्ही विचार करा, हे पकडले सापडले म्हणजे हे एक प्रकारचे चोरच झाले, चोर दरोडेखोर सारखे झाले.
हो. हो.
हे फक्त व्हाईट कॉलरमधले चोर दरोडे करत.
हो.
आज विचार करा, यांच्या कुटुंबाची जी मुलं हे जी लहानाची मोठी होतील त्यांनी समाजाकडे काय म्हणून बघायचं?
बरोबर.
ह्यांच्या चुकीसाठी त्यांनी आयुष्यभर हे सहन करायचं. तर माझी एक अपील आहे महाराष्ट्रातील तमाम शासकीय अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना की बाबांनो, आजच्या काळात नोकऱ्या मिळत नाहीत, तर तुम्ही असे प्रकार करू नका, जनतेला छळू नका, जनतेच्या याचा तुम्ही अंत पाहू नका. नाही तर एक वेळ तुमच्यावर अशी झाली तर तुमची उद्या बरोबर मुलाकडे कुटुंब आणि संपूर्ण शासन आणि संपूर्ण जग काय बघेल याचा विचार करा.
बरोबर.
नाही, या सोसायटीत अजून कोणालाही माहिती नाही आला, अजूनही कोणाला बाहेर माहीत पडलं नाही.
अच्छा.
आम्हाला काल रात्री एका जीपमधून त्यांना घेऊन जाताना दिसल्यावरती आम्ही शोध करतो की नक्की काय झालं. कारण एक दिवस आधीच 6 वाजता त्यांना आम्ही भेटलो होतो त्यांच्या कार्यालयात, म्हणजे कालच त्यांच्या 5:30-6 वाजता गेलो आणि त्यांना तक्रार केली होती की आमच्या याच्यावरती सगळं हे घ्या.
हं. अच्छा.
तर आमच्याबरोबर राष्ट्रवादीचे उपशहर संघटक पण होते, ते पण येणार होते, पण काही अचानक काम निघाल्यामुळे ते तिथे येऊ शकले नाही काल.
मॅडम अगोदर व्हायला पाहिजे होते. साधारणतः अंबरनाथ बदलापूर ह्या वरिष्ठ अधिकारी सहाय्यक निबंधक ह्यांना पहिल्यापासून तुम्ही टार्गेट बनवायला पाहिजे होतं. हे लोक ह्यांची साखळी आहे, बिल्डरपासनं, सोसायटीपासनं, नगरपालिकेपासून जेवढी प्रशासक अधिकारी यांची एकमेकाची साखळी आहे.
हं. अच्छा, असं म्हणायचं.
हो. आणि मी वारंवार त्यांना भेटायला गेलो की ते टाळाटाळी करतात. मी इकडे आहे. मी काल दुपारी ज्यावेळी यांच्या घरी रेड पडणार होती त्याच्या अगोदर मी काल साधारणतः 3 वाजता मी गेलो होतो.
अच्छा.
3 वाजता कोणत्या अधिकारी लंचला जात नसतो.
बरोबर.
आता शासकीय नियमानुसार जर तुम्ही पाहिलं तर 1 ते 2, 2 ते 3 आणि हीच वेळ असते.
हो, हो, हो. हीच वेळ असते. हो.
तर तुम्ही 3 ते 5 वाजेपर्यंत असं तुमचा कोणता शासकीय अधिकाऱ्यांचा लंच टाईम आहे?
बरोबर, बरोबर.
आणि तिथं गेल्यानंतर मी त्या मॅडमना विचारलं, मॅडम चौधरी साहेब कुठे आहेत, पाटील साहेब कुठे आहेत?
हं.
साहेब जेवायला गेलेत. आणि मला जसं त्यांना समजलं की अभिजित सकट आलेत राष्ट्रवादीचे तुम्हाला भेटण्यासाठी, तर मॅडम 10 मिनिटांना आले, मला सांगितले साहेबांना साधारणतः 1 ते 1.5 तास लागेल.
हं. अच्छा.
हे कितपत योग्य आहे? आज आपण शिकलेला माणसाला तुम्ही असं फसवता, तर अडाणी माणसं ज्यावेळी बिल्डिंगमध्ये सोसायटीमध्ये राहतात किंवा ते हे करतात त्यावेळी त्यांना तुम्ही किती फसवत असणार आहे आत्तापर्यंत?
बरोबर. बरोबर. हो. बरोबर.
आणि आत्तापर्यंत बदलापूर च्या शहरामध्ये किती सोसायटी आहेत, किती आणि सोसायटी किती 3,500 ते 4,000 सोसायटी असून सुद्धा तुम्ही किती लिगल आहेत आणि किती अनलिगल आहेत.
3,500 ते 4,000 आहे अंबर.
बरोबर.
आज आता पाठीमागे आम्ही विषय घेतला होता कृष्णा हाईट्सचा, पनवेल रोड हायवेचा. त्या सोसायटीचं संपूर्ण अनलिगल आहे, तिची संपूर्ण चौकशी चालू आहे आजही. त्याच्यामध्ये नगरपालिकेचे अधिकारी आहेत, आर्किटेक्चर आहेत आणि श्री
कोणती सोसायटी?
ओम कृष्ण
ओम कृष्णा हाईट
अच्छा.
पनवेल हायवेला.
पनवेल हायवे. ह्या सोसायटीसाठी वारंवार आम्ही जाऊन सुद्धा ते फक्त एकच सांगतात, कारवाई चालू आहे.
ओके.
पत्र देतात, पत्रावरती XYZ लिहितात, जावा तुम्ही. प्रॅक्टिकल कोणत्याही प्रकारची कारवाई यांच्याकडून होत नाहीये. आणि अशी संपूर्ण हे जे रॅकेट पसरले ना, ह्याला कुठेतरी आळा घातला पाहिजे. अधिकाऱ्यांना तर आमच्या मते रस्त्यावर पब्लिकच्या हातामध्ये द्यावं, कारण की हा पब्लिकचा पैसा आहे, पब्लिक सर्वंट आहे तुम्ही. तुम्ही काय स्वतः घर मालकीची हे नाहीये किंवा कोणत्या आमदारांनी किंवा खासदारांनी किंवा तुम्हाला कोणी असं प्रायव्हेट म्हणून तिथं ठेवलेलं नाहीये.